मायभूमी न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
बदलापूर येथील नावलौकिकाला आलेल्या शाळेमध्ये दोन चिमुकल्यांवर अत्याचाराची घटना घडली असून त्या घटनेच्या निषेधार्थ तसेच राज्यात सुरू असलेल्या महिला अत्याचाराविरोधात वडूज येथे खटाव तालुक्यातील उद्धव सेना, काँग्रेस, राष्ट्रवादी, शरद पवार गट आणि मित्रपक्षाच्या वतीने तहसीलदार कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. याप्रसंगी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि या लाडक्या भावांनी नैतिक जबाबदारी स्वीकारून तात्काळ राजीनामा द्यावा अशी मागणी महाविकास आघाडीच्या महिलांमधून करण्यात येत आहे. सध्या या सरकारने सर्वसामान्यांना वेठीस धरण्याचं काम चालू केलं आहे. नको त्या योजना आणून लोकांच्या दिशाभूल करण्याचं काम चालू आहे. राहिले तीन महिने लोकांना गंडवण्याचं काम चालू केलं आहे, असा आरोप बाजार समितीचे उपसभापती विजयराव शिंदे यांनी केला आहे. दहिवडी रस्त्यावरील अहिल्यादेवी होळकर चौकापासून मोर्चास प्रारंभ झाला. तहसीलदार कार्यालयासमोर या मोर्चाचे रूपांतर सभेत झाले. यावेळी बोलताना काँग्रेसचे बाजार समितीचे उपसभापती विजयराव शिंदे, डॉक्टर महेश गुरव, शिवसेनेचे संतोषभाऊ दुबळे, राष्ट्रवादीचे योगेश जाधव, दाऊद मुल्ला, प्रहारचे देशमुख यांनी मनोगते झाली. या सर्वांनी राज्यातील वाढत्या महिला अत्याचाराच्या घटनांबाबत चिंता व्यक्त केली. त्याचबरोबर गृहमंत्री देवेंद्र फडणवीस तसेच राज्य सरकारचा निषेध करण्यात आला. मोर्चेकऱ्यांनी प्रशासनास बांगड्यांचा आहेर भेट दिला. नायब तहसीलदार दबडे यांनी निवेदन स्वीकारले. दरम्यान एसटी स्टँड चौकात मोर्चा आल्यानंतर शालेय आणि महाविद्यालयीन विद्यार्थ्यांनीही सहभाग घेतला. शिवसेना तालुका प्रमुख शहाजीराजे गोडसे, राष्ट्रवादी महिला आघाडीच्या डॉक्टर प्रियांका काळे, धनाजी काळे, विजयराव शेटे, धनाजी चव्हाण, सुशांत पार्लेकर, अजय देवकर, आनंदा साठे, भगवान मोरे, हनुमंत घाडगे, मधुकर मोहिते, लखन पवार, धनाजी गोडसे, आबासाहेब भोसले, अमीन मुल्ला, इम्रान बागवान, राहुल सजगणे, कांचन जाधव, सलमा शेख, स्वाती शिंगाडे, रेखा सोनवणे, काजल बुचडे, मनसोरा मुलानी, विमल शिंदे उपस्थित होते.
लाडक्या बहिणीला सुरक्षा, लाडक्या बहिणीला सुरक्षा, लाडक्या बहिणीला सुरक्षा. या देवेंद्र फडणवीसचं करायचं काय? या भाजप सरकारचं करायचं काय? या खोक्या सरकारचं करायचं काय? राजीनामा द्या, राजीनामा द्या, राजीनामा द्या, राजीनामा द्या. राजीनामा द्या, राजीनामा द्या. या लाडक्या बहिणीला न्याय, या पीडितेला न्याय. गृहमंत्र्याचं करायचं काय? या भाजप सरकारचं करायचं.
काय? या टरबुजाचं करायचं काय? या गृहमंत्र्याचं करायचं काय? लोणी खाणाऱ्या भावाचं करायचं काय?
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी मायभूमी न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.